श्रोते हो नवरा म्हणजे काय तर नवरा म्हणजे समुद्राचा भक्कम काट संसारात उभा राहतो पाय रोवून ताट किती येऊ प्रपंचा दुःखाच्या लाटा तो मात्र शोलीत राहतो सुखाच्या वाटा सर्वांच्या करता पोट तिडकीनं बोलत राहतो न पिलणार ओझ सुद्धा डोक्यावर घेऊन चालत राहतो कधी कधी बायकोलाही त्याचं दुःख कळत नसतं आतल्या त्याच मन मशालीसारखं जळत असत नवरा आपल्या दुःखाच कधीच प्रदर्शन नाही मांडत खूप काही बोलावंच वाटत पण कुणाला सांगत नाही बायकोच मन हळवय याची नवऱ्याला जाणीव वाचते दुःख समजून न घेण्याची अनेक बायका तोणी वाचते सारं काही कळत असून नवऱ्याला अपमान गिळावं लागतात वेदनांना काळजातापून पुन्हा कष्ट उपसावं लागतात सगळ्यांच्या आवडी जपता जपता मन मारी जगत असतो बायको पोरं खुश होताच तो सुखी होत असतो इकडं आड तिकडं व्हीर तशीच बायको आणि आई वाटेल तसा त्रास देतात कुणालाच माया येत नाही त्यानं थोडी हाऊसमौस केली तर दुसपूस दुसपूस करू नका नवऱ्याविरुद्ध दारू गोळा भरू नका दोस्ताजवळ आपलं मन त्यालाही मोकळं करावं वाटत हातात हात घेऊन कधी जोर जोरात रडावं वाटत समजू नका नवरा म्हणजे नर्मदेचा गोट आहे पुरुषाला काहीच नसतं हा सिद्धांत खोट आहे मी म्हणून टेकले इथं दुसरी पळून गेली असते बायकोनं विनाकारण नवऱ्याला धमकी दिलेली असते घरात तुमचं लक्षच नाही हा एक उगीच आरोप असतो बाहेर डरकाळ्या फोडणारा घरी म्याव म्याव करीत बसतो सारख्या सारख्या किरकिरीनं त्याचं डोकं बधीर होत तडकाफडकी बाहेर जाण्यास खूप खूप आधीर होत घरी जायचं असं म्हणताच त्याच्या पोटात गोळा येतो घरात जाऊन बसल्या बसल्या तोंडात आपोआप बोळा येतो नवरा म्हणा वडील म्हणा कधी कुणाला कळतात का त्यांच्यासाठी कधीतरी कुणाची आचूक करतात का पेलाभर पाणी सुद्धा चटकन कोणी देत नाही किती पाय दुखलं तरी मनावर कोणी खेळत नाही वेदनाना कुशीत घेऊन ओठ शिवून तो पडून राहतो सर्वांच्या सुखासाठी एकतारी भषण गातो बायको आणि मुलांनी या संतला समजून घ्यावं फार काही नकोय त्याला दोन थेंब सुख द्यावं मग बघा लढण्यासाठी त्याला किती बळ येतं नवऱ्याचं मोठेपण हे किती जणांच्या लक्षात येतं